नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. कोपरगावमध्ये भाजप आरपीआय मित्रपक्ष आघाडीच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारीच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वपूर्ण सभेचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर झालेल्या सभेत सर्व उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते फोडण्यात आला. मंचावर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान आदी मान्यवर उपस्थित होते. सभेत विखे कोल्हे यांच्यातील अलीकडच्या वादाची छाया दिसली. विवेक कोल्हे यांच्या आधीच्या टीकेवर नाराजी व्यक्त करत बोलताना संयम ठेवावा असा सल्ला पालकमंत्री विखे यांनी दिला. तर मुख्यमंत्र्यांनीही हा मुद्दा हाताळत कमळ म्हणजे कमळच, शंका कुशंकांना आता जागा नाही असं स्पष्ट केलं. स्नेहलता कोल्हे यांनीही भाषणात विरोधी उमेदवारांनी पाठिंबा बदलल्याचा उल्लेख केला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना आणि प्रधानमंत्री किसान सन्मान योजना बंद होणार नसल्याचं स्पष्ट केलं आणि पराग संधान विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
आपले पालकमंत्री मामांनी भाचीला खणखणीतपणे सांगितलेलं आहे, कमळ म्हणजे कमळच. शंका कुशंका संपलेल्या आहेत आणि खणखणीतपणे ठरलेलं आहे, कमळ म्हणजे कमळ म्हणजे कमळ म्हणजे. आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नागरी भागाला कशा प्रकारे विकसित करायचं याची ब्लूप्रिंट तयार आहे. आमच्याकडे त्याचा प्लॅन तयार आहे. आमच्याकडे त्या संदर्भातला आराखडा तयार आहे आणि हा आराखडा पूर्ण करण्याकरता जी निधीची आवश्यकता लागते त्याकरता आमच्या पाठीशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. आज विवेक भैयांनी विश्वासनामा या ठिकाणी जाहीर केला. हा जाहीरनामा नाही आहे, हा विश्वासनामा आहे. मी तुम्हाला विश्वास देण्याकरता आलो आहे विवेक भैया, जो तुम्ही विश्वासनामा मांडलेला आहे त्या विश्वासनाम्याला पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. ते आम्ही घेतो ती जबाबदारी, आम्ही ते पूर्ण करून दाखवू. या देशामध्ये आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे असे पहिले पंतप्रधान आहे की ज्यांनी सांगितलं गावाचा विकास तर झालाच पाहिजे, पण त्यासोबत शहरांचाही विकास झाला पाहिजे. आज बघा, गावातलं लोक शहरामध्ये आले, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता ते शहरात आले. पण शहरात आल्यानंतर त्यांच्याकरता कुठल्याच व्यवस्था नसल्यामुळे शहरांमध्ये झोपडपट्ट्या तयार झाल्या, अतिक्रमण तयार झाली, शहरं बकाल झाली, शहरामध्ये कचरा आहे, शहरामध्ये घाण पाणी आहे, सांडपाणी आहे, शहरामध्ये पर्यावरणाचं संतुलन कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. अशा प्रकारे वर्षानुवर्ष आमच्या शहरांची लोकसंख्या वाढत गेली, पण सरकारने कधीही शहरीकरणाकडे बघितलं नाही. शहरीकरण अभिशाप आहे असं समजून आम्ही लोकांच्या व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला नाही. पण देशामध्ये दोन हजार चौदा साली मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला संधी समजा, कारण देशाच्या जीडीपीच्या पासष्ट टक्के जीडीपी हा शहरात तयार होतो. आपल्याकडे रोजगाराच्या संधी या शहरात तयार होतात आणि म्हणून या शहरांचं उत्तम नियोजन झालं पाहिजे. शहरात राहणाऱ्या लोकांना अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्या संधी मिळाल्या पाहिजे आणि त्याकरता बकाल असणारी आपली शहरं ही नियोजित झाली पाहिजे, त्या ठिकाणी योग्य प्रकारच्या व्यवस्था झाल्या पाहिजेत. आणि म्हणूनच मोदीजींनी अनेक योजना सुरू केल्या. पहिल्यांदा लाखो कोटी रुपये हे शहरांच्या इन्फ्रास्ट्रक्चर करता मिळाले. शहरामध्ये भुयारी गटार योजना असेल, शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असेल, पावसाळी नाल्यांची योजना असेल, शहरामध्ये लाईटची योजना असेल, शहरामध्ये रस्त्यांची योजना असेल, गरिबांकरता घरांची योजना असेल, शहरामध्ये आरोग्याची योजना असेल, शिक्षणाची योजना असेल, या प्रत्येक गोष्टी करता एक शहर केंद्रित आणि गरीब केंद्रित अशा प्रकारची व्यवस्था या देशामध्ये मोदीजींनी सुरू केली. आणि म्हणून आपण पाहू.
सर्वाधिक जागा जिंकणारा आपला भारतीय जनता पक्ष एकशे पस्तीस जागेवर निवडून आला आणि एक राज्यामध्ये नाव विक्रम केला आणि तोच विक्रम उद्याच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून देताना आपला करून दाखवायचा आहे. ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. आज राज्यातल्या वेगवेगळ्या आघाड्यांवर काम करताना प्रामुख्यानं त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय उल्लेख करतील, परंतु आपल्या अहिल्यानगर करता आता विशेष जे काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे ते म्हणजे आपल्या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्यासाठी त्यांनी संरक्षण उत्पादन क्लस्टर जे आपल्याला मंजूर केलं त्यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दोन हजाराच्या वर या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये तरुणांना रोजगार मिळणार आहे. जे आता उल्लेख झाला पशुसंवर्धन खात्याच्या जागेचा, त्यावेळी मी पशुसंवर्धन मंत्री असताना सुद्धा ही औद्योगिक वसाहतीला जागा द्यावी अशा प्रकारचा आपण त्यावेळी निर्णय केला होता, परंतु नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी तो निर्णय मागे पडला.
परंतु जे काही निर्णय आपण करत चाललेलो आहोत, विशेष करून आपल्या या दुष्काळी भागाला वरदान ठरणारा निळवंडे प्रकल्प, चाळीस वर्ष लोक पाण्याची वाट पाहत होते, तो प्रकल्प केवळ आणि केवळ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मुळे पूर्ण होऊ शकला, दुष्काळी भागाला पाणी मिळू शकला. आणि आज पश्चिम वाहिन्याचं पाणी असेल, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा मुद्दा असेल, अतिशय समर्पित भावनेनं त्यांनी आपलं हे सगळं काम राज्य दुष्काळ मुक्त करण्यासाठी सुरू केलं. आणि हा संपूर्ण जो जिरायत भाग आहे, संपूर्ण पाण्याच्यावर अवलंबून असणारा आपला भाग आहे, समन्याने पाठी पाणी वाटपानं प्रभावित झालेला संपूर्ण भाग आहे. मला वाटतं पश्चिम वाहिन्यांचं पाणी आणल्याच्या नंतर हे सगळे प्रश्न आपोआप सुटतील, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी आज महायुतीचे आपले उमेदवार उभे आहेत. बारापैकी दहा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. दोन ठिकाणी आपल्या मित्र पक्षाचे उमेदवार उभे आहेत, या ठिकाणी आपली महायुती आहे. परंतु खऱ्या अर्थानं उद्या या राज्याच्या औद्योगिक आणि नागरीकरणाच्या वाढत्या विस्ताराकरता जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर काम करून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही, हे मला आपल्या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे.
साठवण तलावासाठी जागा पूर्वीच खरेदी केल्यामुळं आणि नगरसेवकांनी आमच्या ठराव केले त्यामुळं आपल्याला तलावासाठी जागा उपलब्ध झाली. परंतु खूप मोठा भ्रष्टाचार त्या निधीमध्ये झाला आणि त्याची चौकशीसाठी मंडळांनी आता साहेबांना निवेदन दिलं, त्याचीही चौकशी झाली पाहिजे. कारण इथे जे नगरपालिकेत लोकप्रतिनिधींचं ढिसाळ व्यवस्थापन आणि मुजोर पीए याची ही चाललेली सगळी आपल्या कराच्या पैशाची उधळपट्टी याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. साहेब, कोपरगाव शहरापासून संजीवनी उद्योग समूह जवळ असल्यामुळे या शहरावर कोणताही संकट येवो, पुराचं येवो, कशाचं येवो, कोरोनाचं येवो, माननीय बिपिन दादांनी डिझास्टर मॅनेजमेंट यंत्रणा संजीवनीवर उभी केल्यामुळे काहीही संकट आलं की संजीवनीचा कर्मचारी, संजीवनी उद्योग समूह आणि आपला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कोपरगावच्या या मदतीला कायम धावून जात असतो. आणि म्हणून विवेक भैयांनी सुद्धा कोरोना काळात सेंटर उभं केलं. साहेब सुद्धा महाराष्ट्रभर कोरोना काळात आपल्याला का सगळ्या रुग्णांना दिलासा देण्यासाठी फिरत होते. आणि ही जनता अतिशय सुज्ञ आहे साहेब, कुठं थांबायचं आणि कुठं लढायचं हे त्यांना कळतं. आमचे कोपरगावचे नागरिक, व्यापारी बाजारपेठ यांच्यासाठी जे जे काही प्रश्न आम्ही आपल्याकडे मांडू त्यासाठी आपण निश्चित सहकार्य कराल असा माझा विश्वास आहे. शहरात आजही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांची दुर्दशा असेल, यासाठी मदतीची आपल्याकडून मी अपेक्षा व्यक्त करते साहेब. साहेब, हा आपण सीएनजी प्लांटच्या उद्घाटनाच्या वेळी आला तेव्हा आपण बघितलं की आमच्या परिवारावर, भारतीय जनता पार्टीवर, मोदी साहेबांवर, शहा साहेबांवर आपल्यावर प्रेम करणारी ही जनता आहे. आज इथं पालकमंत्री उभे आहेत, आपले जे समोरचे उमेदवार आहे त्यांनी मला फोन करून सांगितलं की ताई, मी लोणीच्या कार्यक्रमाहून आलो, परंतु आपला जो कारखान्याचा कार्यक्रम झाला तसा तो झाला नाही, विवेक भैयांची दृष्ट काढा.
त्यामुळे पालकमंत्री साहेब, कोणाला किती पाठीशी घालायचं हे आपण ठरवा. माणसं अशी दलबदलू असतात. आणि माझ्याकडे आजही तो मेसेज आहे विवेक भैयांच्या कौतुकाचा. म्हणून मतदार बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सांगते, पठाणी वसुली, माणसाला आयुष्यात उठून उठवणारी वसुली, आणि अनेक बऱ्याचशा केसेस त्यांच्यावर आहेत. आपला उमेदवार अतिशय चांगला आहे, नगराध्यक्षाचा उमेदवार जो आहे तडफदार आहे, समाजसेवक आहे, यशस्वी उद्योजक आहे, निष्कलंक व्यक्तिमत्व आहे, धार्मिक प्रवृत्तीचे आहे. आणि म्हणून एका चांगल्या मुलाला आपण संधी द्यावी आणि आपले जे काही सोबत सहकारी उमेदवार आहे त्यांनाही संधी द्यावी. दोन डिसेंबर रोजी जे कमळासमोरील बटन दाबून आणि छत्री समोरील बटन दाबून आपण आपले नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहे संधान, त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावं अशी मी सर्वांना खूप खूप कळकळीची विनंती करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर आपण ऐकणार आहोत आपले पालकमंत्री.
परंतु साहेब, ही प्रचाराची सभा नसून तर ही विजयी सभा आहे असं मी समजतो, कारण की आंबेडकर पुतळा तर शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे आणि एकही व्यक्ती त्या ठिकाणी हललेला नाही. परंतु आज या कार्यक्रमानिमित्ताने तीस अधिक एक नगराध्यक्षाचे उमेदवार आपले विजयी झालेले, आजच ही खात्री आपल्या सगळ्यांना पटलेली आहे आपली सगळी गर्दी बघता. म्हणून साहेब, एक किरकोळ चार फक्त भविष्याच्या दृष्टिकोनातून मागण्या करतो. विश्वासनामा आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्या विश्वासनामाच्या माध्यमातून आपण कोपरगावकरांना विश्वास द्या की जे काय आम्ही मागणी केलेली ती आपण पूर्ण कराल. खरं तर ग्रामीणचे आमचे काही बंधू या ठिकाणी आलेले, पश्चिमेचं पाणी पूर्वेकडं वळवल्यावर आपल्या या बाजारपेठेला निश्चितपणाने चालना मिळणार आहे. त्याचप्रमाणे शिर्डी कोपरगाव येवला हे S K Y sky corridor म्हणून आपण घोषित करावं, जेणेकरून ट्रिपल टी टुरिझम असेल, टेक्स्टाईल असेल येवल्याला आणि इथं ट्रेड आणि टेक्नॉलॉजी असेल, याकरता आम्हाला त्याची मदत होईल आणि आमच्या युवकांना रोजगार मिळेल. त्याचप्रमाणे अनेक मागण्या खरं तर आज आमच्या आहेत, पण थोडक्यात मी या जनता दरबारीमध्ये हे जे काही निवडून देणारे सगळे नगरसेवक आहेत, ते जे काही ठराव करणार आहे ते आपल्या साक्षीने आपण आज काही ठराव आपल्या कोपरगावकरांकडून करूया, जेणेकरून त्या ठरावाचं योग्य तो निर्णय साहेब त्या ठिकाणी घेतील. म्हणून मी या ठिकाणी साहेब आमच्या वतीने काही कोपरगावकरांच्या मागण्या आहे, गोदावरी तट सुशोभीकरण करणं, तसंच लहान मुलांसाठी त्या ठिकाणी लहान पुलासाठी त्या ठिकाणी निधी मिळावं, त्याचप्रमाणे धूळमुक्त शहर होण्यासाठी सर्व सिमेंटचे रस्ते व्हावं असा आम्ही सर्वानुमते ठराव मंजूर करतो. त्याचप्रमाणे नियमित स्वच्छ पाणी मिळण्याचा ठराव आम्ही सर्वानुमते मंजूर करतो. त्याचप्रमाणे शहरातील सर्व गटारींचे काम व्यवस्थित व्हावे असा सर्वानुमते ठराव आम्ही मंजूर करतो. त्याचप्रमाणे लक्ष्मीनगर, सुभाषनगर, संजयनगर, साईनगर, गजानन नगर व इतर भागातील जागा नियमानुकूल करून आमचे घर नियमानुकूल करून द्या असा ठराव आम्ही
त्या स्वच्छता, आरोग्य, मूलभूत सुविधा यांचे काम गेल्या चार वर्षात प्रशासक आणि आमदारांच्या कार्यकाळात झालेलं नाही. फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार झाला. अनेक समस्या कोपरगावात उत्पन्न झाल्या. आज आमच्या गावाची ओळख सांगायला लाज वाटते का धुळगाव म्हणून आमच्या शहराची ओळख झालेली आहे. साहेब, आम्ही सत्तेत येणार आहोत, फक्त सत्तेसाठी नाही, कोणाच्या विरोधात लढायचं नाही, तर जनतेच्या सेवेसाठी आणि हक्कासाठी आम्हाला निवडून यायचं आहे. आज कोपरगाव शहरातील सत्ता प्रकारच्या मालमत्ता ज्या होत्या त्या दोन वर्गामधून एक वर्ग करण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी स्नेहलताताईंच्या कारकिर्दीची मोठी मदत केली, त्यासाठी तर मी आपले आभार मानतोच, पण उरलेल्या कुटुंबाचाही जो प्रश्न राहिलेला आहे त्यात काही अडचणी आहेत, त्यातही आपण मदत कराल मी अशी अपेक्षा करतो आणि आपण ती कराल असा मला विश्वास आहे. तसेच आपण हद्दवाढ हा एक प्रश्न कोपरगावचा फार मोठा आपण सोडवला होता, त्याबद्दलही मी आपले आभार मानतो. कारण हद्दवाढ झाल्यानंतर त्या भागासाठी आपण काही विशेष निधी देऊन त्या भागातील पाणी, रस्ते, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज या भौतिक सुविधा सोडवण्यासाठी मदत करावी असेही आज मी आपल्याला विनंती करतो. आमच्या विकासनाम्यामध्ये असणाऱ्या संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी पाठबळ द्यावे हा हा मला विश्वास आहे. मी व माझे चोवीस सहकारी जनतेसाठी उपलब्ध असून मी असे वचन देतो की आम्ही भ्रष्टाचार मुक्त पारदर्शक कारभार देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि तो देणार याकरिता मी आपल्या समोर तमाम या बंधू भगिनींसमोर आपल्याला ग्वाही देतो. मी व माझे तीसच्या तीस नगरसेवक या पारदर्शक आणि स्वच्छ कारभाराला आम्ही कटिबद्ध राहू आणि हा विश्वास मी आपल्या समोर सगळ्यांना देत आहोत. आपण आलात त्याबद्दल कोपरगाव नगरीत आपले स्वागत करतो व धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद परागजी सर. यानंतर भारतीय जनता पार्टीच्या कार्य प्रणालीवर प्रेरित होऊन, प्रभावित होऊन अनेक मान्यवर या ठिकाणी प्रवेश करू इच्छितात. त्यापैकी आदरणीय मंत्री.
या बातमीचा इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.